नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, उद्या भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैल मैदान विंग येथे पार पडणार आहे. तर या मैदानात बकासूर आणि सर्जा येणार का हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता चला आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, उद्या सुंदर असं एक दुसरा एक बैल आपल्याला पाहायला मिळणार आहे विंग येथे. तर या मैदानात महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करणारी दोन बैले म्हणजेच बकासूर आणि सर्जा ही बैले उद्या पळणार का? तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सर्जा उद्या विंग या मैदानात पळणार का हे पाहणार आहोत. तर सुंदर असं उद्या मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सर्जा पळणार नाही मित्रांनो, कारण का सर्जा आता आरामावर असणार आहे व सर्जा आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पळणार हे आपण लवकरच येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. तर दुसरा मुद्दा म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा बकासूर उद्या विंग मैदानात पळणार का? तर मित्रांनो, बकासूर आपला उद्या विंग मैदानात 100% पळणार आहे. तर मित्रांनो, मागील सलग दोन मैदानात बकासूर आपल्याला पळताना दिसला व आजच्या दिवसाचा गॅप घेत बकासूर उद्या आपल्याला विंग या मैदानात एक दुसरा एक बैल या मैदानात पळताना दिसणार आहे. तर त्यानंतर बकासूर आपल्याला खूप बरेच दिवस आरामावर दिसणार आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला विंग मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.